काळाची गरज ओळखून स्टार्टअप धोरणाचा मसुदा तयार करण्यात आला असून उद्योजकांना सूचनांसाठी तो उपलब्ध करून देण्यात आलाय. देशातलं हे आधुनिक धोरण ठरेल असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला आहे. राज्यात नाविन्यता शहराची स्थापना करणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. ते आज मुंबईत राष्ट्रीय स्टार्टअप दिवस कार्यक्रमात बोलत होते. Small Industrial Development Bank of India अर्थात सिडबीकडून स्टार्टअपसाठी 200 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. प्रत्येक प्रादेशिक विभागाला 30 कोटी रुपयांची तरतूद केल्याचं मुख्यमंत्री म्हणाले. नवउद्योजक आणि महिला उद्योजकांच्या नाविन्यपूर्ण कल्पना सक्षम करून राज्याची प्रगती साधण्यात येणार आहे. महाराष्ट्र देशात स्टार्टअप क्रांतीत केवळ सहभागी नव्हे तर त्याचं नेतृत्व करत असल्याचे प्रशंसोद्गारही त्यांनी काढले. राज्यात 26,000 स्टार्टअप असून स्टार्टअपमध्ये सर्व पदांवर महिला असतील असं अभियान राबवण्यात येत आहे. जास्त महिला संचालक असलेलं महाराष्ट्र हे पहिलं राज्य असल्याचंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. स्टार्टअपमध्ये महाराष्ट्र पहिल्या 7 राज्यांमध्ये आहे. गुंतवणुकीतही महाराष्ट्र देशात प्रथम क्रमांकावर आहे. मुंबई निधीमध्ये आघाडीवर असून पुणे तंत्रज्ञान आणि नवकल्पनांचं केंद्र आहे. नाशिक, नागपूर, औरंगाबाद आणि कोल्हापूर ही शहरं स्टार्टअपना प्रोत्साहन देत असून परिसंस्था निर्माण करत असल्याचंही मुख्यमंत्री म्हणाले. महाराष्ट्र स्टार्टअपची राजधानी बनेल असा विश्वास कौशल्य विकास मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी यावेळी व्यक्त केला.